अत्यंत महत्त्वाची सूचना, स्टेडियमच्या गेटच्या समोर ज्या गाड्या आहे, पोलीस लोक त्या गाड्या पंक्चर करून हटून राहिलेल्या आहे, तरी आपापल्या गाड्या बाजूला ज्युनियर कॉलेजच्या समोरच्या पटांगणात आपल्या गाड्या लावाव्या, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. सर्व प्रेक्षकांना सूचित करण्यात येते की त्यांनी ज्या समोरच्या दाराजवळ गाड्या लावलेल्या आहेत, पोलीस या गाड्या हटून राहिलेल्या आहेत.
अतिशय फेरीमध्ये प्रवेश करणार. मॅट क्रमांक एक वर अडसष्ट किलोग्रॅम महिला पैलवान तयार राहा. प्रांजल सामंत मुंबई उपनगर red costume, Shivani Metkar Kolhapur blue costume. चला पैलवान, संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी पाटील कल्याण यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
एका स्वयंसेवकाने स्टेजवर यावे. कोणी एक स्वयंसेवक स्टेजवर येतील.
अमोल प्रशांत जाधव सर, छत्रपती संभाजीनगर.
चला बहात्तर किलो मॅट बीवर Vaishnavi Kashyap Kolhapur red costume, Sanika Pawar Beed blue costume. चालू कुस्तीनंतर मॅट बीवर Pratiksha Sutar Pune sir red costume, Gauri Dhote Amravati जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर दुसरी सेमीफायनल अडसष्ट kilo Shravani Shelke Kolhapur red costume, Shivanjali Shinde Solapur blue costume तयार राहा.